हा बाबा, थकली, थोडा वेळ बसून जाते आता.
शांता, शांता.
काय आहे हो?
काऊन, का झालं शांता?
काही नाही, आता थकली बाबा, थोडा वेळ बसते म्हटले. किती कामं होतात आपल्या घरी गणेशजी असले तर. काल आता विसर्जन होता, जेवण बिवण होता.
चल बनव बरं जेवायचं, हं, भूक लागली आता. कशाची भाजी केली?
भाजी नाही बनवली आहे ना, भाजी वाचली.
अरे, तेच भाजी का? दुसरी भाजी काऊन नाही बनवली?
अहो, ते भाजी वाचली आहे, आता एका जेवणाला होते, मग नंतर बघीन, मग बनवून देईन.
तेवढीशीच वाचली होती का?
नाही नाही, वाचली होती ना, न्या म्हटली. ललिता वगैरे घेऊन गेल्या, रजनी, ललिता, कुंताने घेऊन गेली थोडाशी भाजी.
अजून भात भात वाचला का?
हो, भातही वाचला होता ना, दोन एक पावाचा वाचला, जास्त वगैरे नाही वाचला. आता तसा वगैरे वाचला पाहिजे. कमी गेला तर मग तसाही थोडासा जर कमी गेला ना तर मग तिथं तिथंच वाटते.
शांता, जेवण बाकी छान झाला होता, सगळ्यांना आवडला. विशाल ना सोनू कुठे गेला?
अहो, सोनूला ना तो गंज नेऊन द्या म्हटले चिकूच्या इथं, आणि विशाल आहे ना रूममध्ये आहे. मला तर आता असं वाटतंय चुपचाप झोपून जावा.
काऊन, झोप नाही झाली का रात्री?
कुठं झोप झाली म्हणता, 12 वाजले झोपायला. त्याच्या आधीच्याही दिवशी भजन विजन होते तर 1 वाजला होता, आणि नुसतं इकडे जा तिकडे जा, फिरण्यानेच माझे पाय दुखून गेले. तुम्ही तर बरेच आ, जेवण करायला बोलवायला जाईन का काही काही नाही.
आता तू गेली होती ना सांगायला, म्हणून मी नाही गेलो.
बस, तू गेली होती ना, तू गेली होती ना करत जा. अहो सोनूचे बाबा, मी का म्हणते, जाऊन का माधुरीला बघायला?
काऊन, सुट्टी नाही झाली का? सुट्टी व्हायचीच आहे?
हो ना, सुट्टी व्हायची आहे. तिच्या मुलाची तब्येत बरी नव्हती खरं, तर मग सुट्टी नाही देणार. आता गणेशजी होते आपल्या इथं, तर काही मिळाला नाही वेळ जायसाठी. आता आज चालले जाऊ म्हणतो.
हो, ठीक आहे ना, जाऊ ना. शांता, मी का म्हणतो, आधी फोन करून घेशील, नाही तर मग आपण जाऊ ना, ते इकडे येतील.
हो हो हो, फोन करून घेईन, विचारतो मग फोनवर कधी होणार आहे सुट्टी का म्हणून, मग तसे जाऊ.
शांता ना, मामीजी पण नाही आल्या ना? हा, म्हणूनच तर फोन नाही करत ना. म्हणते तू मग फोन नाही करा तुम्ही, माझ्या आईला फोन नाही करा, बोलवा नाही. हा, आले का कोणी? हा, तुझा भाऊही नाही आला, तुझी भाऊजीही नाही आली, मामीजी पण नाही आल्या.
नाही नाही, आई येणार होती पण खुशीची तब्येत बरी नाही आहे. तिला 2-3 दिवस झाला ताप येते तर, म्हणून ना आई आली नाही.
तुझी भाऊ भाऊजी हं? ते नाही आले ना?
अहो, त्या माझ्या भावजीच्या आत्याच्या इथं यावर्षी पहिला गणेशजी होता, तर तिकडे गेले होते खरा ते. अहो, काय झाला, कुठे चालले तुम्ही? बनव का जेवाचा?
नाही नाही शांता, थोडा वेळ राहू दे, मी येतो बाथरूम कडून, पोट दुखत आहे माझं.
<laughs> तर गोष्ट सांगता सांगता पोट दुखला बाबा यांच्याही. शांता वहिनी, शांता वहिनी, ये ना. सूर्यकांता ये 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 ना सूर्यकांता ये. काऊन सूर्यकांता, काल काऊन नाही आली? तुला येशील म्हटली होती ना जेवण करायसाठी? नाही आली बापा शांताताई. तुला तर येशील म्हटली होती ना. पण मलाच बरा नाही वाटलं. कुंता वहिनीनं फोन केला होता, भाजी आहे म्हणे वाचली तर नेता का म्हणे, तर म्हणून आली मी. आहे का वहिनी भाजी आहे? हो हो, आहे ना आहे. हां, घेऊन जा. काही डबे बिबे पण नाही आणले ना? मी म्हटले आहे की नाही बाबा भाजी, नेला तर नाही कोणी. नाही नाही, नेला ना, नेला भाजी. आता घरच्यासाठी ठेवली होती मी, पण तेवढी नाही लागणार, तिथली घेऊन जा थोडाशी. नाही नाही, राहू द्या राहू द्या, मग नाही आहे तर.
आहे ना, आहे ना सूर्यकांता, तेवढी भाजी आम्ही नाही खाणार, घेऊन जा थोडाशी. ठीक आहे बाबा, द्या मग. झाले का जेवण? व्हायचे आहेत तुमचे? नाही नाही, व्हायचे आहेत जेवण बिवणं, आतापर्यंत कामच झाले. सगळा पसारा पडला होता, आवरता आवरताच होते बाबा. अजून बरं आहे की हे सोनू विशाल दोघे भाऊ करू लागतात तर, नाही तर माहीत नाही एकटीला तर पूर्ण एक दोन दिवसच लागले असते. चल ये ना तर सूर्यकांता, आता तिकडे येऊ का तर वहिनी मागे? चल ना, का होते तर माहीत नाही, आमच्या इथं काही पाडत वगैरे नाही आम्ही. चल जमते. आली का हो सूर्यकांता? हो येत आहे ना ताई. ए ढोंगी बाबा ढोंगी. सगळ्यांना घाबरवून टाकलं गदड्या कुठलं नाही तर. मम्मी, आजीची तब्येत कशी आहे? फोन केली होती का? हो केली होती ना, आता ताप वगैरे नाही आहे, आराम आहे. ते काही नाही, इथं आता खाली वगैरे झोपावं लागते ना, 2 दिवस झोपली खाली, त्याच्यामुळे ना त्या आईच्या तब्येतीमध्ये फरक पडला.
हा माधुरी, दूध वगैरे पेला ना दादू आज चांगल्याने?
हो हो आई, आज पेला वगैरे दूध, आणि दररोज सारखा रडत नाही आहे आज.
हो ना, नाही तर थोड्या थोड्या वेळात रडू रडू उठत होता.
हो ना विहीनबाई, आता या छोट्याशा मुलाला कशाची ॲसिडिटी पाहिजे? आता त्या पोरीने काही खाल्लंही नाही.
हां, राहतात कोणी कोणी मुलं तसे. तुळीच्या डाळीच्या वरण खाल्ली ना माधुरीनं, त्याच्यामुळे पण होऊ शकते.
बापा तर आता तुळीच्या डाळीच्या वरण नाही खाईल तर कशाच्या खाईल मग?
काही नाही होत, सवय पडता पडता बरोबर पडेल. कोणत्या कोणत्या मुलांना लवकर जाणवते. हा माझा महेंद्र ना छोटा होता तर असाच त्याचा पण पोट दुखत होता, आपल्या पप्पासारखा झाला हा.
आई मग तुम्ही तुळीच्या डाळीच्या वरण नव्हते पेत का?
नाही नाही, खात होती ना मग. सुरुवाती सुरुवातीला थोडा त्याला त्रास झाला, मग औषधी पाणी केला तर मग काही नाही झाला. महेंद्र ना खूपच पस्तावत होता, बेकार गेलो म्हणे गावी म्हणे.
आता तब्येत वगैरे सगळी ठीकच होती, आता इथेही राहून का केला असता त्यांनी? 2 दिवस थांबले, आपण होतो नाही तर सगळेजण, तिथेही त्यांना राहणे आवश्यकच आहे.
माधुरी, महेंद्रसोबत बोलणं झालं का तुझ्या?
हो आई, मगाशी सकाळी फोन आला होता ना, 8 वाजेकडे फोन आला होता. सांगितले ना मी आता रात्रीपासून तब्येत बरी आहे म्हणून दादूची, दूध वगैरे पेते म्हटली, आणि आता ताप वगैरेही नाही आहे ना रडतही नाही म्हटले.
हो बाबा, रोज फोन करत होता. हं, दोन दोन तासांनी दोन दोन तासांनी आई येऊ का येऊ का करत होता. मी म्हटली कशाला येते बेटा, आता जवळचा राहिला असता तर आला असता ना गेलाही असता.
नाही नाही, बरं केले ना विहीनबाई, नाही म्हटलं तर. आहोत ना आपण आता इथं, सगळ्यांना इथं राहू पण नाही देत. मोठ्या मुश्किलनं आपण तिघी जणी होतो इथं. आता आमच्या इथले हे बाहेरच बेंचवर झोपून जातात रात्री. 2 दिवसच तर थांबले तर भाऊसोबत मग गावी गेले होते.
हो, म्हणूनच म्हणते आता चालली जातो म्हणते गावी. इथंही आता सगळेजण आहेत म्हणते, आणि तब्येतही बरीच होती, सगळं व्यवस्थितच होता.
हे मॅडम याच्याच आहेत बा का आज राऊंडवरती? आज सुट्टी देतात का तर माहीत नाही.
नाही, आज सुट्टी दिल्या पाहिजे, मोठा कंटाळा आला बाबा इथं हॉस्पिटलमध्ये राहू राहू.
आता विहीनबाई तुम्ही होते तर बरं झाला इथं हॉस्पिटलमध्ये, मी जाऊन टिफिन वगैरे बनवून आणत तरी होती. एक टाईमचा तर माझ्या माहेरून येत होता, पण मग एक टाईमचा जाऊन आणत होती बनवून मी. तुम्ही नाही राहिले असते तर उपाधा चालली असते.
मलाही समजते ना विहीनबाई, आता तुम्ही एकट्याच आहात तर.
आमच्या इथं हे म्हणत होते की नंतर जाशील म्हणून, नाही म्हटले. हां, डिलेवरीच्या बाईला पाहतील म्हटली की त्या दादूला पाहतील म्हटले. मग वाटल्यास नाही राहीन तरी त्या सांभाळून घेतील म्हटले घरी गेल्यावर.
नाही नाही बहीण, 8 दिवस थांबाल बाबा.
नाही नाही बिन बाई, 8 दिवस वगैरे नाही, 1-2 दिवस थांबीन बाबा. सिस्टर, मॅडम नाही आला ना?
येतील ना काकू, येतील. मॅडमला वेळ आहे यायला. काय म्हणते माधुरी आता बाळ? हं? ताप वगैरे तर चढला नाही ना आता पुन्हा? नाही नाही सिस्टर, आता ताप वगैरे नाही आला. तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, आज सुट्टी होणार आहे हा तुम्हाला. सिस्टर, किती वाजेपर्यंत होईल सुट्टी? आता अर्ध्या तासामध्ये मॅडम येणार आहे, हां, राऊंडवरती येणार आहेत मॅडम. मग त्याच्यानंतर तुम्हाला सुट्टी होऊन जाणार. तर तोपर्यंत तुम्ही बाकीची फॉर्मॅलिटी पूर्ण करून घ्या. पेमेंट वगैरे आहे, पेमेंट वगैरे करून घ्या. बरं बरं, ठीक आहे ना मॅडम. हां, ही घ्या फाईल, इथं सगळं बिल वगैरे लिहिलेलं आहे. सगळे बिल आधी तुम्हाला पेड करावं लागतील, त्याच्यानंतरच सुट्टी होणार. हो हो, मी सांगते ना यांना. चला बाबा, पॅकिंग वगैरे करावं लागेल. मॅडम आल्या की मग लगेच सुट्टी होईल म्हणत आहेत ना.
हो, पॅकिंग वगैरे करावं लागेल. घरी गेल्यानंतर चांगली शेकसूक पाण्यानं आंघोळ करीन ना आधी.
अरे इंदू, सिस्टर आले होते ना, का म्हणत होते?
हो, ही फाईल दिला, सुट्टी होणार आहे म्हणतात. मॅडम आल्या, चेकअप वगैरे करतील आणि मग नंतर सुट्टी देतील म्हणून राहिले. तर त्याच्या आधी ना सगळे बिल वगैरे तुम्हाला क्लिअर करायचे आहेत म्हणत होते. तर हे फाईल घेऊन जा आणि काउंटरवरती बिल देऊन येऊन जा. पावती वगैरे मागून घ्याल हं?
हो हो, ठीक आहे ना. आणि टिफिनच्या मग कसं? हं? नाही म्हणू का? हं, धनपालला सांगू का नको आणू म्हणून?
हो, आता भाऊ लवकरच येईल ना टिफिन धरून. हां, आणू द्या, जेवण करून ना मग निघू. आता त्या सिस्टर तर म्हणाल्या अर्धा तासामध्ये राऊंडवरती येतील मॅडम म्हणून, पण अर्धा तास लागते की एक तास लागते कोणाला माहीत. आणि मग निघेपर्यंत उशीरच होईल. आणू द्या, आणू द्या टिफिन, जेवण वगैरे करून टाकू ना मग निघू. घरी जाता बरोबर का मी स्वयंपाकच करणार आहे का? आधी आंघोळ पाणी करीन तेव्हा कुठं स्वयंपाकाला लागेल.
हां, ठीक आहे ना मग.
हा, बोला शांताताई. हा इंदू, कुठं आहे? कुठं राहीन शांताताई, दवाखान्यामध्ये. असं का, दवाखान्यामध्ये आहे का? हा, काय म्हणते इंदू आता नातवाची तब्येत? शांताताई, आता आराम आहे ना. आता कालपासून ताप बीप काही नाही आला त्याला आणि रडतही नाही, नाही तर रडू रडू तुटत होता. तर इंदू, आम्ही येतो मग 2 वाजेपर्यंत. हां, भेटायसाठी येतो बापा. आता तर गणेशजी होते त्याच्यामुळे काही वेळ मिळाली नाही. शांताताई, आता सुट्टी होणार आहे ना? हो का, कधी सुट्टी होणार आहे का? आताच? हो, आता त्या मॅडम येतील राऊंडवरती आणि मग सुट्टी होणार आहे. असं का, बरं झालं फोन केले तर, नाही तर मी तिकडे दवाखान्यामध्ये आली असती आणि तुम्ही इकडे आले असते. शांतताई, आता इकडे तर नका येऊ, पण थोडा एक काम करा तुम्ही. कोणता इंदू, सांग ना. मयूर घरीच आहे, थोडी स्वागताची तयारी करा बापा आता माझ्या नातवाच्या. हो हो इंदू, नाही सांगितली असती ना तरी पण केलं असतं आम्ही. हो, एवढा करा थोडा. का करते तर माधुरी?
माधुरी आराम करते, मी इकडे बाहेर आहे. फोन आला तर इकडे बाहेर आली बोलत. कसं तो दादू आता दूध वगैरे घेतला ना, झोपला आहे, तर म्हटलं अजून उठून जाईल नाही का, म्हणून फोन आला तर इकडे बोलत बसली मी. हां चल ठीक आहे इंदू मग. हां या, किती वाजेपर्यंत याल तरी पण? मी फोन करीन ना, तशी निघायच्या आधी ना फोन करीन. तरी पण हो आता अर्धा तासामध्ये येणार आहेत त्या मॅडम राऊंडवरती, मग त्याच्यानंतर सुट्टीच करतील. तर आम्ही आता सगळं रेडी करत आहोत, तरी हो एकाच तास लागेल निघायला. बरं बरं ठीक आहे मग या. बापा राधा कुठं आली का? सरपंच वहिनी लाडूला आणली मी, तब्येत बरी नाही की नाही हिची, 3-4 दिवस झाला ताप येत आहे, तर औषधी वगैरे नाही केली का? केला ना पण आराम नाही झाला, म्हणून म्हटलं आता इकडे दाखवून द्यावा. वहिनी माधुरीला सुट्टी व्हायचीच आहे का? हो राधा सुट्टी व्हायचीच आहे, 7 दिवसानंतर होणार होती सुट्टी. मग दादूची तब्येत खराब झाली तर तो 2-3 दिवस ॲडमिट राहिला. नाही वहिनी आता ना हे सीजनच आहे बाबा, ताप सर्दी खासी सीजनच आहे आता सुरू, व्हायरसच आहे बाबा एक प्रकारचा. हो मग त्याच्यामुळे ठेवला बाबा अजून, आता आज सुट्टी होणार आहे. हो का, कोणत्या रूममध्ये आहे? रूम नंबर 5 मध्ये आहे. वेळ आहे ना वहिनी आता सुट्टी व्हायसाठी? हो हो वेळ आहे आता, त्या मॅडम यायच्याच आहेत राऊंडवरती. येतो मग वहिनी, आम्ही लाडूचा चेकअप करून घेतो आधी, मग येतो तिकडे भेटायसाठी. हो हो या ना या.
ताई सरपंच भाऊ वगैरे असतील ना?
हो आहेत ना, ते तिकडे काउंटरवरती बिल वगैरे द्यासाठी गेले आहेत, आता सुट्टी होणार आहे तर.
असं असं, येतो मग, येतो आम्ही ट्रीटमेंट करून येतो मग.
हो हो या या. आई त्या माधुरीला पाहायला जाऊ का मी? काहून सुट्टी नाही झाली का? आता 9-10 दिवस झाले ना डिलिव्हरी झाली तर तिची. नाही नाही सुट्टी नाही झाली, त्या दादूची तब्येत खराब झाली होती खरं, तर त्याच्यामुळे सुट्टी काही झाली नाही. हे ललिता ताई ना रजनी जाणार आहेत पाहायसाठी, तर मला म्हणत होते येता का म्हणून. शांता गेली का त्या बघायला? जाणार आहे ना शांताताई पण जाणार आहे, पण भाऊजीसोबत जाणार आहे. ह्या म्हणत होत्या ऑटो करून जाऊ म्हणून. हो का, जाणार तर मग आहेत सोबत तर चालली जा. बापा ताई तू तर जाणार होती ना माधुरीला बघायला, मला तर वाटलं गेली असेल म्हटली ताई. हां बरोबर आहे, भाऊजी नाही येत असतील नाही का. चल ना तर मग आम्ही इथे जात आहोत ऑटोनं, चल मग सोबतच जाऊ बढिया. नाही नाही जायची काही गरज नाही आहे. काहून ताई? अरे सुट्टी होणार आहे आता, एका तासामध्ये तेच इकडे गावी येणार आहेत. हो का, बरं झालं बाबा, आता तर मी तयारी बियारी करत होती जायची. हो मी पण फोन केली, तुझे भाऊजी म्हणतात फोन करून विचारून घे, तर बरं झाला फोन केली तर, नाही तर आपण गेला असता आणि त्या इकडे आल्या असत्या. तर मी का म्हणतो कोणता झाला का तुझं जेवण वगैरे? हो हो झालं ना ताई जेवण वगैरे. तर चल मग इंदूच्या घरी चल, तयारी वगैरे करून टाकू स्वागताची, आणि थोडासा स्वयंपाक बिंपाकही करावा लागेल. हे ललिता वगैरे आहे का तर तिलाही चल म्हणून. घरीच आहे ललिता ताई घरी आहे ना रजनी घरीच आहे, त्याच तर दोघी जणी जाऊ म्हणत होत्या पायासाठी, तर त्यांच्यासोबत मी येणार होती. हो का, तर चल मग त्यांच्या घराकडूनच जाऊ आणि त्यांना सोबत घेऊन टाकू. हं, चार जणी राहू तर पटापट स्वागताची तयारी होईल. पण ताई झेंडूचे फुलं वगैरे लागतील ना थोडे स्वागतासाठी. विशालला पाठवली मी, म्हटलं जा पटकन घेऊन ये म्हटलं, तर तो गेला आहे, आता येऊन येईल 10-15 मिनिटात. हो का, हो त्याला सांगितले तिकडे मयूरच्या घराकडे आणशील म्हणून. मग घरी घरी त्यांच्या कोणी आहेत का? नाही तर त्यालाच लावला असेल. नाही ना मयूर आहे ना त्यांच्या घरी, मयूर आहे.
असा गेला नाही का तो? जाणार होता ना? जाईल आता उद्या परवा वगैरे. चल मग पटकन तयारी झाल्या पाहिजे, थोडासा स्वयंपाक बिंपाकही करून टाकू. हो चल ताई. पण ताई, त्यांच्या इथं भाजीपाला आहे की नाही आहे? हं? कशाची मग भाजी वगैरे बनवून टाक. डाळ वगैरे असेल ना, फोडणीचा वरण वगैरे बनवून टाकू आता. असेल ना भाजीपाला आता, मयूरही आहे आणि इंदूही मधा मधात येत होती ना, सायंकाळी स्वयंपाक करून टिफिन वगैरे नेत होती. हो का? हो, सकाळचा डबा तिची भाऊजी पाठवत होती आणि मग सायंकाळी ना 2-3 वाजे येत होती इंदू आणि मग आंघोळ बिंघोळ करून टिफिन वगैरे बनवून नेत होती. असेल भाजीपालाही घरी. चल आता त्यांच्या घरी गेल्याशिवाय माहीत नाही होणार. त्यांच्या येतपर्यंत सगळं पटकन रेडी तयारी झाल्या पाहिजे बाळाच्या स्वागताची. हो हो, चल चल ताई. थू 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 थू, कोणाची नजर नको लागो. शांतताई, नजरेचा काळा टीका लावून दे माझ्या नातवाला. हो, लावून देते ना. छान आहे माधुरी बाळ तुझ्या. हं? जावईसारखा दिसत आहे माधुरी. हो का काकू? सगळेच जण म्हणतात काकू तसेच. माधुरी, स्वागत कसा वाटला? काकू, एक नंबर केले तुम्ही स्वागत. हो ना बापा, वाटला नव्हता की एवढं सगळं कराल म्हणून. नाही नाही बापा, मी एकटीने काही नाही केलं, आम्ही सगळे मिळून केलं. आणि ही सगळी सजावट मयूर आणि विशाल यांनी केलं दोघांनी. हो का? बढिया, छान मस्त केला ना दोघांनी मिळून. यांना झेंडूची फुलं सांगितलं तर यांनी आणलं गुलाबाची फुलं, तर मग आम्ही हे गुलाबाच्या फुलांच्या असं करून दिलं बाबा, जसं जमत होता तसं. नाही नाही, खरंच छान केलं, मस्त, एक नंबर. वाटलं नव्हता तुम्ही सगळे मिळून एवढा चांगला कराल म्हणून. मी तर म्हटली मी दवाखान्यामध्येच आहे, माझ्या मुलीचं स्वागत कसा होते ना कसा नाही बाबा म्हटले. बापा इंदू, तुझी मुलगी का ना आमची मुलगी का? हं? आमची नाही लागत का ही मुलगी? सगळ्या गावाची मुलगी आहे माधुरी. तिच्या ना तिच्या बाळाचं स्वागत असंच का साधा सुधा? हं? एकदम जोरसोरात. <laughs> हा मयूर म्हणत होता बँडवाल्यालाच घेऊन येतो म्हणे, पण मग तुमचा फोन आला, आम्ही निघालो म्हणून. तर मग म्हटलं मयूरला राहू दे आता, कधी जाशील कधी आणशील म्हटलं.
ताई, आवडला का तुला? हं? ताई, डेकोरेशन आवडलं?
हो ना मयूर, छान केलं तुम्ही दोघांनी मिळून, मस्त.
बाई दररोज दवाखान्यामध्ये तुमच्या गोष्टी करत होत्या बापा. माझ्या गावच्या बाया अशा आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, मी काही पण सांगते तर ऐकतात. आम्ही एकमेकीच्या घरी जातो, एकमेकीचे कामं करू लागतो, असं सगळं दररोज मस्त काही ना काही गोष्ट सांगत होत्या. मला खरं नाही वाटलं हं, ही बाईनी सांगितलं तर मला खरं नाही वाटलं, पण आज मी बघितली. खरंच बापा, तुम्ही आहातच तशा प्रशंसा करण्यालायक. आमच्या मोहल्ल्यातल्या बाया कुठं बापा काही करू नाही लागत, 10 वेळा बोलवा लागते, एकदम वेळेवर येतात बोलवलं तरी. सगळे कामं एकटीला करावे लागतात.
नाही नाही नंदाताई, आम्ही सगळेजणी अशाच आहोत. एकमेकीच्या घरी जातो, एकमेकीचे कामं करू लागतो, कोणताही कार्यक्रम असो. मग आता हे इंदू सरपंची नाही, पण तिला गर्व नाही, ते पण येते. मम्मी, मला बघायचं आहे ना छोटूशा बाळाला. मम्मी, मम्मी, जाऊ का मी, पकडू का? सिटी, तुला का म्हटली? घरीच म्हटली ना, येते तर चुपचाप उभी राहशील. छोटूसा बाळा आहे बेटा, एकदम छोटूसा, आता फक्त 10 दिवसाचा आहे. बघायचं नाही, पकडायचं नाही, दुरूनच बघायचं. करा बाबा तुम्ही पटपट स्वागत करा माझ्या नातवाचा. मी पटकन अंगावर पाणी टाकते ना स्वयंपाकाचा बघते. लवकर सुट्टी झाली तर मग माझ्या भावाला म्हटलं नको आणू टिफिन, नाही तर आणणार होता तो टिफिन वगैरे.
इंदू, काही आवश्यकता नाही स्वयंपाक बिंपाक करायची. मस्त आपल्या नातवाचं स्वागत करतो. का बापा शांतताई आवश्यकता नाही म्हणते? इकडे पोटात गुडगुड गुडगुड होत आहे आणि का आवश्यकता नाही म्हणते?
सरपंच ताई, सगळा स्वयंपाक बिंपाक सगळा करून ठेवला आम्ही.
हा, का म्हणता, खरंच? बापरे, मी तर काही सांगितलीही नव्हती ना.
सांगितलं नाही म्हणून का झालं? आम्हाला समजत नाही का? आता 12 वाजेपर्यंत याल तर भूक तर लागेलच. केलो बा कसं बसं आम्ही मिळून चौघी जणी मिळून केलो स्वयंपाक आणि माधुरीसाठी पण सोजी वगैरे आम्ही बनवून ठेवलं.
खरंच बापा, तुम्ही खूप चांगले आहात. अरे, ह्या ना तिघही जणी आज पाहायला येणार होत्या माधुरीला. मग तुला फोन केले ना, मी म्हटले आता कुंताच्या घरी जाते, कुंताला म्हणते की चल बा सोबत म्हणून. बाळाच्या स्वागताची तयारी करायची आहे तर चल, एकटीने काही होणार नाही. तर मग कुंता सांगायला बसली की आम्ही तिघी जणी जात होतो म्हणून. तर मग म्हटलं चला आता तुम्ही तिघी जणी, चला म्हटलं मिळून पटापटा करू स्वागताची तयारी, स्वयंपाक बिंपाक करू म्हटलं. बरं झालं इथं राहूनच तुम्ही सगळी तयारी केले, स्वयंपाक वगैरे केले, तर तुमच्या खूप खूप धन्यवाद. आणि मयूर, हे फुगे वगैरे कुठले आणले हं?
मम्मी, हा गणपती बाप्पाच्या जवळचा डेकोरेशन होता. आम्ही मुला मुलांनीच हा डेकोरेशन केला होता, तर मग त्याला तसाच ठेवला. म्हटलं कोणाचा वाढदिवस वगैरे राहील तर कामात येईल. मग मी विशालला म्हटलं करून का आपण इथं ते तो डेकोरेशन लावून का म्हटलं, तर विशाल म्हणते ठीक आहे लावून म्हणते. मग आम्ही आणलो ना लावलो.
चला बापा, माधुरी किती वेळपर्यंत इथंच उभी राहील? आताची बाळंतीन बाई आहे. चला पाच जणी पटापटा ओवाळा आणि बेडरूममध्ये जा माधुरी, बाळाला घेऊन बेडरूममध्ये जा, आराम वगैरे कर. तर कशी वाटली मंडळींनो बाळाच्या स्वागताची तयारी कशी वाटली? कशी बशी केला बापा आम्ही साध्या सोप्या पद्धतीने. तर मग सांगा कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत Marathi Hearts चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, सरपंच ताईकडे दे ना आधी आरती. हां, त्यांना ओवाळा म्हणा आधी. हो हो हो.